चौदा जुलै रोजी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दोनशे चार एकूण कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झालेली आहे. यापैकी एकशे चार बाधित हे कोरोनामधून बरे झालेले आहेत आणि शंभर बाधितांवर उपचार चालू आहे. जिल्ह्यामध्ये रुग्णांची झपाट्याने वाढणारी संख्या लक्षात घेऊन आपण चंद्रपूर शहरामध्ये विशेषतः येत्या सतरा तारखेपासून पुढील चार दिवस संपूर्णपणे लॉकडाऊन करणार आहोत. या संदर्भात विस्तृत सूचना ह्या उद्या निर्गमित होत आहेत. मात्र ह्या चार दिवसांच्या लॉकडाऊनमध्ये आपल्याला संपूर्ण प्रकारचे दुकानं, बाजारपेठ आणि सर्व आस्थापना ह्या आपण बंद ठेवणार आहोत. यामध्ये नागरिकांनी सहकार्य करणे अपेक्षित आहे. आपल्या शहरामध्ये विशेषतः अनेक रुग्णांची संख्या वाढलेली आहे आणि त्यांच्या संपर्कात आलेल्या अनेक व्यक्तींच्या देखील चाचण्या आणि त्यांचं ट्रेसिंग हे सुरू आहे. त्यामुळे आपल्या अवतीभोवती देखील जिल्ह्यातून बाहेर आलेले तसेच कोरोना बाधि बाधितांच्या संपर्कात आलेले अनेक व्यक्ती असण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना सूचना देण्यात येते की बाहेरून आलेल्या प्रत्येक व्यक्तीला यामध्ये कुठल्याही प्रकारची सूट दिलेली नाही. संस्थात्मक क्वारंटाईन करणे हे बंधनकारक आहे. या संदर्भामध्ये कोणत्याही नागरिकाने माहिती लपवण्याचा प्रयत्न केला किंवा संस्थात्मक क्वारंटाईनचे पालन केले नाही किंवा कोणत्याही प्रकारे प्रशासकीय कामकाजामध्ये अडथळा आणण्याचा, दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर ते गुन्हा नोंद करण्यासाठी पात्र राहील. त्यामुळे याची सर्वांनी नोंद घ्यावी. जिल्ह्यामध्ये अद्यापही नागरिक सुरक्षित अंतर आणि मास्कचा वापर करताना गांभीर्याने घेत असताना ते दिसत नाहीत. यामुळे ही अतिशय चिंतेची बाब आहे. नागरिकांना सुरक्षित राहण्यासाठी प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी कंपल्सरी घराबाहेर निघताना मास्कचा वापर करावा, तसेच योग्य पद्धतीने ते मास्क घालण्याचे देखील सूचना ज्या आहेत त्यांचं आपण पालन करावं आणि एकमेकांपासून सुरक्षित अंतर ठेवावं. जिल्ह्यामध्ये आपण येत्या काळामध्ये आता लग्न समारंभांवर देखील अधिक बंधने आणत आहोत, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये लग्न समारंभांमुळे मोठ्या प्रमाणावर रुग्णांची वाढ झालेली आहे. ह्या चार दिवसाच्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये देखील कोणत्याही प्रकारचा समारंभ आपल्याला घेता येणार नाही, याची देखील आपण नोंद घ्यावी. जिल्ह्यामध्ये आपण चेकपोस्टवर तपासणी स्ट्रिक्ट केलेली आहे. ह्या चेकपोस्टवरून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तींना त्यांचे नाव आणि पत्ता देणे बंधनकारक आहे.
याशिवाय जिल्ह्यामध्ये जे काही नागरिक इतर मार्गांनी किंवा अनधिकृतपणे येत आहेत त्यांच्यावर देखील कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे कोणीही आपली येण्याची माहिती लपवू नये. तसेच कोरोनाच्या संदर्भात आपल्याकडे संपूर्णपणे उपचारांच्या सर्व सोयी उपलब्ध आहेत, क्वारंटाईनच्या सोयी उपलब्ध आहेत. त्यामुळे जिल्ह्यातली नागरिकांनी कोणत्याही प्रकारची काळजी करू नये आणि लवकरात लवकर आपली तपासणी आपण करून घ्यावी. आवश्यकतेनुसार आपल्याला उपचारही दिला जाईल. जिल्ह्यामध्ये एकही कोरोना रुग्णाचा मृत्यू नोंद झालेला नाही, हे निश्चितच आपल्या सर्वांसाठी एक दिलासादायक गोष्ट आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीचे उपचार आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे नागरिकांनी लवकरात लवकर तपासणी करून घेणं, आपलं निदान करून घेणं आणि लवकरात लवकर उपचार करणं हाच कोरोनाविरुद्ध लढण्याचा सर्वात सुरक्षित उपाय आहे.